Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
शिक्षण क्षेत्रात काळाबाजार करणाऱ्या सर्वात मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश. विट्याच्या लेडी सिंघमची धडाकेबाज कारवाई. बनावट प्रमाणपत्र घेऊन शासकीय नोकरी मिळवणाऱ्यांचेही दणाणले धाबे. सांगली जिल्ह्यातील गावडे युनिव्हर्सिटीचा बाजार उठला.
नोकरी मिळवण्यासाठी बनावट डॉक्युमेंट कसे मिळवावेत या आमिषाला बळी पडू नका, कारण आज ना उद्या हे समोर येणार आहे आणि त्यामुळे आपण पकडले जाणार आहोत. सदर तपासामध्ये आम्हाला पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional madam Khokar madam, तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर, तसेच PI Memane साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आम्ही अधिकचा तपास करत आहोत.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, विटा. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. शिक्षण क्षेत्रात काळाबाजार करणाऱ्या सर्वात मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात विटा पोलिसांना यश आलंय. विट्याच्या लेडीज सिंगम पूजा महाजन यांनी ही मोठी धडाकेबाज कारवाई केली आहे. बनावट प्रमाणपत्र घेऊन शासकीय नोकरी मिळवणारेही यामुळे रडारवर आले. या कारवाईमुळे सांगली जिल्ह्यात खळबळ माजली आहे. जिल्ह्यातील गावडे युनिव्हर्सिटीचे बाजार पोलिसांनी उठवलाय. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की प्रमोद आमने यांनी दहावीचं प्रमाणपत्र खोटं तयार करून पोस्टाचं डाकघर सहाय्यक डाकपाल शाखा नेवरी येथे नोकरी मिळवली व तेथे रुजू होऊन भारत सरकारची व डाक विभागाची फसवणूक केली असल्याची फिर्याद विटा डाक निरीक्षक सुरेश काकडे यांनी विटा पोलिसात दिल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. त्याप्रमाणे या प्रकरणाचा पोलिसांनी तपास केला असता प्रमोद आमने यांनी नोकरी मिळवण्यासाठी शिवाजी यमगर व काकासाहेब लोखंडे यांना 1,25,000 रुपये दिल्याचं सांगितलं. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन यांनी शिताफीने तपास केला व संबंधितांनी आणखी बनावट कागदपत्र केल्याचं कबूल केलं. या प्रकरणी गावडे बंधूंसह 6 जणांना अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. यामध्ये अनेक बनावट प्रमाणपत्र देऊन नोकरी मिळवलेल्यांचा तपास सुरू असून त्यांनी या गावडे युनिव्हर्सिटीमधून हे प्रमाणपत्र बनवल्याचं सांगितलंय. या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश विटा पोलिसांनी केल्यानं बोगस नोकरी घेणाऱ्यांची मोठी पळापळ सुरू झाली आहे.
हो.
जय हिंद. पोलीस स्टेशन विटा येथे फिर्यादी सुरेश काकडे, डाक निरीक्षक विटा यांनी पोलीस स्टेशनला 7/9/2023 मध्ये आरोपी प्रमोद आमने यांच्या विरुद्ध फिर्याद दिली की याने आपल्याला सहाय्यक डाकपाल या पदासाठी 10वीचं सर्टिफिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये खोटे डॉक्युमेंट सादर केले आणि त्याच्यावर नोकरी लावली. या अनुषंगाने याच्याबद्दल व्हेरिफिकेशन माध्यमिक शाळेमध्ये बोर्डामध्ये केले असता त्याचे खोटे सर्टिफिकेट प्राप्त दाखल केल्याचे दिसल्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास PSI Mahajan madam यांनी केला असता याला आरोपी यांनी ज्या एजंट मार्फत हे डॉक्युमेंट प्राप्त केले त्या आरोपी क्रमांक 2 आणि 3 यांना ताब्यात घेतले असता समजले की हे डॉक्युमेंट्स हे रामचंद्र गावडे वय वर्ष 92 82 राहणार शिगाव तालुका वाळवा यांनी बनवल्याचे कळले. पुढे तपासामध्ये आरोपी 5 आणि 6 अर्जुन गावडे आणि गजानन गावडे यांच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की हे डॉक्युमेंट फोर्जरी डॉक्युमेंट्स, खोटे सर्टिफिकेट बनवण्याचं काम महेश चव्हाण या आरोपीने करण्यात आलेले आहे. तर या आरोपीच्याकडून घरझडती पंचनाम्यामध्ये लॅपटॉप, प्रिंटर, स्कॅनर हे जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आरोपी क्रमांक 4 आणि 5 आणि 6 यांच्याकडून काही वादग्रस्त दस्तावेज म्हणजे सर्टिफिकेट, बोगस सर्टिफिकेट हे प्राप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत आणि याच बरोबर ह्या पद्धतीने जे काही बोगस सर्टिफिकेट बनवण्यात आलेले आहेत ते आरोपी क्रमांक 6 7 याने दाखवून दिलेलं आहे की हे सर्टिफिकेट कसे बनवले जातात. तर अशा पद्धतीने हा गुन्हा आता तपासावर आहे. आणखी तपास PSI Mahajan madam करत आहे.
Vita police Thane येथे बनावट कागदपत्र बनवून नोकरी कशी मिळवली जाते याबाबत गुन्हा दाखल झाला होता. आरोपी क्रमांक 1 या पोस्ट विभागामध्ये नोकरी मिळाली होती, पण त्याचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर असे समजले की त्याने बनावट डॉक्युमेंट सादर करून नोकरी प्राप्त केली आहे. त्याबाबत आम्ही तपास सुरू केला. आरोपी क्रमांक 2 व 3 यांच्याकडे तपास केला असता ते एजंट म्हणून काम करत असून आरोपी क्रमांक 4 ते 6 यांच्या माध्यमातून आरोपी क्रमांक 7 हा मूळ कागदपत्र घेऊन त्याच्याकडून बनावट कागदपत्र बनवून देत होता. त्याच्या आधारे काही मुले खाजगी कंपनीत तसेच खाजगी कंपनीमध्ये नोकरी मिळवण्याकरता वापर करत होते. तर आम्ही एकूण 7 आरोपींना आतापर्यंत तपासामध्ये घेतले असून अधिकचा तपास करत आहोत. आरोपी कस्टडीमध्ये आहेत. अधिकचा तपास करून पुढील तपासमध्ये प्रगती सादर करीत आहोत. नोकरी मिळवण्यासाठी बनावट डॉक्युमेंट कसे मिळवावेत या आमिषाला बळी पडू नका, कारण आज ना उद्या हे समोर येणार आहे आणि त्यामुळे आपण पकडले जाणार आहोत. सदर तपासामध्ये आम्हाला पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional madam Khokar madam, तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर, तसेच PI Memane साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आम्ही अधिकचा तपास करत आहोत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.